Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भर पावसात उपोषण सुरूच. पलूस येथील धनगर समाजाच्या STमध्ये समावेशासाठी उपोषणाकडे सर्वांनीच फिरवली पाठ. सकल धनगर समाज मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने धनगर आरक्षण या मागणीसाठी बाजार मैदान पलूस या ठिकाणी बुधवारपासून अंकुश पाटील यांच्या राज्यव्यापी आमरण उपोषणास प्रारंभ झाला. मात्र राज्य सरकार, प्रशासन, पालकमंत्री, लोकप्रतिनिधी सर्वांनीच या बेमुदत उपोषणाकडे पाठ फिरवल्याचे चित्र आहे. त्यामुळे आज पाचव्या दिवशी हे उपोषण सुरूच आहे. उपोषणस्थळी छत हलल्याने संपूर्ण मंडपात पावसाचे पाणी पडत आहे. तरीही धनगर समाजाच्या ST प्रवर्गातील समावेशासाठी उपोषणकर्ते अंकुश पाटील हे उपोषणावर ठाम आहेत. काल OBC मेळाव्याच्या निमित्ताने पलूस येथे आलेल्या प्राध्यापक लक्ष्मण हाके, माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन पाटील यांच्या तब्येतीची विचारपूस केली. सकल धनगर समाज मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने अंकुश पाटील यांनी दिलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटले आहे की महाराष्ट्राच्या ST यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याची शिफारस महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकारकडे करावी. महाराष्ट्र शासनाने सन 1979 साली ST यादीत धनगर समाजाचा समावेश करण्याची शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. त्या शिफारसीचा वस्तुनिष्ठ अहवाल मिळावा. महाराष्ट्र राज्य सरकारने सन 1981 मध्ये केंद्र सरकारला सूचित केले की धनगर समाज STचे निकष पूर्ण करीत नाहीत, म्हणून राज्यातील STच्या यादीत धनगर समाजाचा समावेश करणे आवश्यक मानले जात नाही. ज्याच्या आधारे ही शिफारस केली त्याचा पूर्णतः अहवाल मिळावा. उदाहरणार्थ समितीचा अहवाल, विधानमंडळाचा ठराव, तसेच खिलारे कुटुंबियांच्या धनगर दाखल्याची SIT चौकशी करण्यात यावी. ज्या अधिकाऱ्याने दाखला दिला व ज्यांनी जात पडताळणी केली त्याच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावेत, अशी मागणी सकल धनगर समाजाच्या वतीने करण्यात आली आहे. या उपोषणास पलूस परिसरातून जोरदार पाठिंबा मिळत आहे.
जय मल्हार. मी अंकुश पाटील, पलूस या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. धनगर समाजाचा ST या समाजामध्ये STमध्ये समावेश होण्यासाठी इथं आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. जो आज पाचवा दिवस आहे. प्रशासनाचं कोणी इथं आलेलं नाही, कोणताही मंत्री, पालकमंत्री इथं आलेलं नाही. काल लक्ष्मण हाके आणि प्रकाशांना शेंडगे काल येऊन गेलेले आहेत, त्यांनी विचारपूस केलेली आहे. परंतु या सरकारमधलं कोणी आलेलं नाही. आपण बघतो इथं पाऊस आहे, भयानक पाऊस सुरू आहे, परंतु जोपर्यंत आमरण उपोषण सुरू होणार आहे तोपर्यंत आहे, जोपर्यंत माझी मागणी पूर्ण होणार नाही, तमाम धनगर समाज बांधवांना जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत मी उपोषणापासून हटणार नाही.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी यांना 102व्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. हुतात्मा शिक्षण आणि उद्योग समूह वाळवा.